बोंबीलचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मंडळी, नक्कीच कमेंट करा.
सुरमई.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते आहे मस्त नव्याने स्वागत. तर बघा, आज ब्लॉग पुन्हा एकदा रात्रीच ब्लॉगला रात्रीच सुरुवात करते, कारण की आता मी आणलेले आहे मस्त सुरमई मच्छी. इकडे बघा, हे बघा सुरमई आणले आणि सुरमई फ्राय करायचे आहे आज आपल्याला, पण रव्यामध्ये नाही, आपल्याला डायरेक्ट मसाल्यामध्ये नॉर्मल करायचे आहे.
हो काय आणले सुरमई, बापरे. नॉर्मल
आणि इकडे बघा बोंबील आहेत मस्त सुके बोंबील आणि अंडी आहेत चार.
बोंबील अंडा
इकडे असा आंबा आणलेला आहे बघा, आंबा कोणा कोणाला पाणी सुटलं आंबा बघून. हा कोथिंबीर लागली, हा बघा मस्त आंबा आणलेला आहे.
फार्म हाऊसवरून आणला आंबा.
इथे कांदे घेतले दोन, एक टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता. हे सगळे आपल्याला बोंबीलची तयारी आहे. आणि आता आपण पहिला सुरमईची तयारी करूया फ्रायची.
सुरमई बऱ्याच दिवसांनी करतोस ब्लॉग ना, कसा वाटते तुला? बरं वाटते? अरे वा, चला
चला बघा, आपल्याला आता लिंबू पिळून घ्यायचा पहिला, लिंबू मस्त. हे बघा.
चला
तर चला, हे बघा आता मस्त आपल्याला मस्त मसाले वगैरे लावून झालेले आहेत सुरमईला. आता आपण हे ठेवूया जरा बाजूला आणि मस्त आता घेऊया आपण बोंबीलचा रस्सा करायला घेऊया, मस्त बोंबीलचा रस्सा.
बोंबील आज असणार आहे अंडा.
हम्म, अंडा टाकूया.
सुरमईला थोडा ठेवूया अर्धा तास आणि आपण ही तयारी करूया. पटापट कापून घेते मी कांदे वगैरे. इकडे बघा, आता आपल्याला मस्त हे सर्व मला कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी झटकन जाते, कटिंग करते आणि पटकन तुम्हाला लगेच भेटते. चला, इथे आता कटिंग झालेले आहे आपले कांदा कटिंग, टोमॅटो, मिरची आणि मस्त आंबा.
आहा, तोंडाला पाणी सुटेल आता निकिताच्या.
आंबा हा ना,
आंबट आहे.
मच्छी जंबा लागेल मच्छी. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
माझ्या तोंडाला पाणी सुटेल. चला,
आता आपला कांदा वगैरे कटिंग करून झाले, टोमॅटो, आंबा मस्त, आणि मी चार अंडी घेतल्यात, अंशूला एक, मला एक आणि ओला दोन.
बोंबील बटाटा
आणि इथे बघा बोंबील मस्त आणि बटाटे असे कापून घेतले बघा मी. अशी जरा खायला चांगली वाटतात, तीच तीच कटिंग पण नाही ना, जरा अलग खायला बरं वाटते.
थोडी अलग मस्तपैकी.
चला आता आपण सुरुवात करूया मस्त आपल्या रेसिपीला.
आणि तर तयारच आहे आपला.
मग आता आपल्याला मस्त कांदा टाकून घ्यायचा पहिला. बघा कांदा आणि मिरची टाकून घ्यायचा पहिला. आणि सुकी मच्छी कोणाकोणाला आवडते कमेंट करा. आता आपल्याला कांदा आणि मिरची मस्त चांगला शिजून घ्यायचे, एकदम जास्त पण नाही शिजून घ्यायचं, जरा हलका ब्राऊन, कारण की आपल्या सुकी मच्छीमध्ये कांदा दिसला पाहिजे, कांद्यावरच टेस्ट असते. तर आता मी थोडासा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते कांदा आणि तुम्हाला मी लगेच भेटते परत. तर चला इकडे बघा, आता आपला कांदा थोडासा हलकासा झालेला आहे गोल्डन ब्राऊन. आता आपल्या ह्याच्यामध्ये ना टोमॅटो ॲड करायचा आहे. हे बघा, आपण आपला जो टोमॅटो आहे ना तो पण ॲड करूया. मी असं का कटिंग केले कारण की याचा नंतरला पाणी होतेच टोमॅटोचं असं बघायला गेला तर, तर मी असं कटिंग केले. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. घ्यायचा बघा चांगला मस्त. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटापट लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या छान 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 व्हिडिओज बघायला भेटतील. आणि आता आपल्या व्हिडिओज कंटिन्यू येणार आहेत. थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ येत नव्हत्या, सो व्हिडिओ नक्कीच येतील आपल्या.
आता धमाकेदार व्हिडिओ येतील
सो आता आपल्याला टोमॅटो मी हां
आता, म्हणजे जरा कमीच येतील कारण एकदम पण चालू झालं ना.
जेवणाचं तर येतील खायला येतील ना.
जेवणाचं चिराचे नाही ना.
असा वाला टोमॅटो मी मुद्दामून कटिंग केले कारण की मला ना ह्याच्यामध्ये बोंबीलमध्ये टोमॅटो दिसलेला आवडतं असा मस्त ग्रेव्ही तो खायला चांगला वाटते. आता आपल्या ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो शिजेलच असा पण तो नंतरला. तर आता आपण मसाले पण ॲड करून घेऊया बघा. तर गॅस बारीक करते फ्लेम थोडासा आणि मसाले ॲड करूया आपण आगरी मसाले आपले.
आगरी मसाला
थोडीफार हळद टाकूया. त्याच्यानंतर आपला आगरी लाल मसाला दोन चम्मच टाकते.
जमत बसला.
आणि आपल्याला कलर येण्यासाठी जरासं असं काश्मीरी पण टाकते, विकतचा नाही तो नो.
काश्मीरी कच्चाच आहे तो.
म्हणजे कुठून आणले आपण असा कुठून आणलेला, हा म्हणजे कुठून आणलेला.
विकत घेतले का तरी फुकट दिले आपल्याला.
तर मी ना कलर येण्यासाठी मी टाकते थोडासा, कारण की कलर चांगला येते, तडी चांगली येते अशी लाल मस्त तडी.
कुठून आला
तर आता मसाले पण आपण छान शिजवून घेऊया पहिला थोडाफार.
दोन मिनटं परत परतून घेऊया बघा. आणि आमच्या आगरी जेवण कोणाकोणाला आवडतात, रेसिपी आहे ते पण कमेंट करा. आता मेल्ट झाला बघा. आता आपल्याला काय टाकायचं आहे ह्याच्यात?
माणसं एकदा रोहू मासा नको, रोवा रोहू रोहू ना
हां, ती सांगत होती रोव मसा घ्या, रोव मसा करा. हो, बटा बटाटा आणि बोंबील एकत्रच टाकायचं आहे मस्त.
बोंबील
आणि आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे बघा. बघा असं बोंबील आणि बटाटा, बोंबील बटाटा झटकन आणि पटकन होणारी रेसिपी आहे, झटकन आणि पटकन.
बोंबील बटाटा पटकन आणि पटकन.
हां, आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हां, मस्त वास सुटला बघा, आता वास आला, सुगंध आलेला आहे मस्त घरामध्ये.
हम्म हम्म
आता बाहेर पण जाईल खाली.
कौशे सुक्या मांगराला वास नाही त्याला.
हम्म. कधीपासून मच्छी पण नाही चांगली आणली, आता जायचं आहे मला, मच्छी वगैरे आणायची आहे.
आता मच्छी आणायला जायचं आहे, खायचे मच्छी भेटत नाही आता, कमी भेटते.
मच्छी आणली नाही कधीपासून. हे बघा, आता आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे, मस्त एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे बघा.
मस्त मस्त पाणी
तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे, म्हणजे रस्सा किती पाहिजे, पातळ पाहिजे, भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही पातळ अजून पाणी ॲड करा याच्यामध्ये. आणि जर सुका पाहिजे असेल तर याला वाफेवर झाकण देऊन ठेवायचं मग.
रस्सा वाढवायला लागेल आपल्याला, अंडी टाकायची आहेत.
तर आम्हाला रस्सा आवडते हां, म्हणून मी अजून एक ग्लास टाकते पाणी. हे बघा, ह्याच्यात टाकते कारण की आपल्याला याच्यात अंडा ॲड करायचा आहे आता. अजून टाकायला लागेल थोडासा, कारण की अंडा डुबला पाहिजे याच्यामध्ये ना.
डुबला पाहिजे, डुबकी मारली पाहिजे.
तसं तो नंतर शिजून आहे ना तो कमीच होणार आहे, घट्टच होणार आहे.
कमी
तर आपण आता अजून पाणी ॲड करूया.
एक ग्लास, चला झाले तीन ग्लास.
हे बघा, तीन ग्लास झाले मस्त. आता आपला रस्सा इकडे ठेवलेला आहे मी. त्याला आहे ना एक उकली येऊ द्या पहिला. एक उकली आल्यानंतर आपण मस्त याच्यामध्ये आंबा आणि अंडी, पहिला अंडी ॲड करूया का आंबा,
दोन्ही एकदम टाकायचं.
हां दोन्ही केलं चालतील, असं काय शिजून होणारच आहेत ते नंतरला. तर चला आता आपण भेटूया. आणि आंबा एवढा आंबट आहे ना, हा बघा मी अर्धवटच खाल्ले कसं आहे, आंबट आहे, तोंडाचा सगळा रंगरूप बदलते याच्याने,
बघू खाऊन बघू, दाखव दाखव दाखव. <laughs>
जास्त आंबट आहे.
चला उकालाला भेटू.
बघा आता आपल्याला मस्त उकली आलेली आहे. तर आता याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे मस्त
आंबा
आंब्याची फोड, जी मस्त आंबट आंबट आहे, तर आपण ती टाकूया बघा. आंब्याची फोड मी चारच घेतल्या, का माहिती आहे का खूप जास्त आंबट आहे आंबा, तर मी इकडे काढून ठेवला बघा. आणि ह्याच्यामध्ये जो आम्हाला आवडतो दोघांना पण, आता माणसं दोन, हा एक, याला कोण खाईल हा बघा, असा टाकायचा मस्त ह्याच्यामध्ये.
गाठा तो मीच खाणार, मीच खाणार त्याला मीच.
सुक्या मच्छीमध्ये कधी पण आंबा भारी लागते. आता आपल्या याच्यामध्ये आहे ना अंडा पण टाकायचा आहे बघा. मस्त मी अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आता ही अंडी.
हम्म.
आता आपल्याला अंडा पण सोडायचा आहे बघा. आणि एकदा अंडा टाकला ना याच्यामध्ये त्याला हात नाही लावायचा, आता त्या अंड्याचा गंड, अंड्याचा फंडा होईल.
हम्म. हम्म. अंडे का पंडा, अंडा अंडे का पंडा.
बघा
हो हो बोंबील अंडा,
कसा वाटतंय तुम्हाला बघा रस्सा.
बोंबील अंडा सुक्का बोंबील
हा रस्सा कोणाला ऐकणार नाही. हा रस्सा माझा फेवरेट, माझी सुकी मच्छी फेवरेट आहे ऑल टाइम, हंशीची पण फेवरेट आणि भाऊची पण.
आगरी पद्धतीत.
मटन मच्छी, मटन आणि चिकन असं तर चालेल, पण सुकी मच्छी आमची फेवरेट आहे. आम्ही डबे असे कंटेनर भरून ठेवतो, पण आता थोडाफार राहिलेली मच्छी आहे. नेक्स्ट टाइम जाऊ मस्त बाजाराला.
ओके, नेक्स्ट कधी, नेक्स्ट नाही कधी येईल बा ना.
हा, आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन आहे त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि मस्त आपले छान छान व्हिडिओज बघा आणि कमेंट सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा. आता आपली सुरमई पण वाट बघते बघा, हे बघा सुरमई वाट बघते आता आपली.
सुरमई वाट बघते.
आता मी घेते फ्राय करायला ती पण एका साईडला ना, घ्यायची फ्राय करायला.
हम्म, हो
मग ही तिकडे शिफ्ट करू आपण, इकडे तवा ठेवूया, चालेल.
चालेल. हो
आणि आमचा तवा कुठला माहिती आहे ना,
येस, भाकरीचा काला.
कुठला मोठावाला बिग तवा, एवढा मोठावाला, कारण की त्याच्यामध्ये मच्छी जेव्हापासून आणले त्याच्यातच फ्राय करते. एक नंबर मच्छी होते आमची फ्राय, तर मला तर आवडलं या खूप जास्त. तर आता हा आपण इकडे ठेवूया आणि तवा इथे ठेवूया फ्रायचा. चला
ओके,
तवा मस्त, आणि मी याच्यामध्ये मच्छी फ्राय करते जेव्हापासून आणले तेव्हापासून. तर आता आपण ना हा पातेला आहे ना इकडे शिफ्ट करूया. बाबा
लोड झालं लोड.
जड नाही, वजन आहे खूप जास्त.
चल अंडी बिंडी आहे
आणि इथे ठेवायचं आपल्याला आता मस्त हा आपला.
तवा.
हो जरा गॅस खेचायला लागेल कारण तवा जास्तच मोठा आहे ना. हो बस एवढी.
ओके,
ओके चला आता आपण फ्रायची तयारी करूया. आणि जेवायला आता भाकरी पण आहेत शिले आमच्या, आणि आमच्या चपाती पण आहेत बघा, मगाशी केलेल्या चपात्या दुपारच्या पण चार पाच चपात्या आहेत.
तवा सुरमईची वाट बघतोय. हम्म.
तर मी आता काय बनवत नाही, आमची चपाती खाईल मम्मी बरोबर.
आपल्याला भाकरी आहेत पिऊन.
आपल्याला भाकरी आहेत, जर लागला वाटला तर भात घालेल मस्त गरम गरम नंतर, लेट उशिरा गरम गरम, उशिरा म्हणजे हे झाल्यावर.
ओके चालेल चालेल. ओके
चला आता आपण हे होते, आपण फ्राय करायला घेऊ.
ओके,
आता मस्त बघा तेल सोडून घेऊया आपण. चला इकडे बघा आता आपण तेल झालेलं आहे गरम आणि मी सुरमई सोडलेले आहेत पटापट. आता गॅसचा फ्लेम थोडा बारीक करते कारण की तवा आहे ना जास्त गरम झालेला आहे. हे बघा कशी वाटते आपली सुरमई फ्राय, कमेंट करा, कमेंट करा. जा बाबा तुम्ही कमेंट नाही करत. <laughs>
कमेंट करा, कमेंट करा.
कमेंट करा गाईस, मंडळी कमेंट करा.
हा हा सुरमई.
हे बघा मंडळी कसे वाटतात सुरमईची तुकडी, सुरमई फ्राय कशी वाटते. चला आता इथे सुरमई तर ठेवली आहे मी. आणि आता आपल्याला मच्छीमध्ये फ्रायमध्ये आम्हाला लसूण खूप जास्त आवडते, तुम्हाला माहितीच आहे. सो मी मसाला थोडाफार ठेवलेला आहे याच्यामध्ये मसाला मच्छीचा. तर आता हे मस्त मी काढून घेते पाकल्या, लसणाच्या पाकल्या एक एक आपल्याला अशा खुल्या करायच्या आहेत, खुल्या म्हणजे एक एक करून काढायच्या आहेत अशा, आणि एक एक मस्त फटका मारून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते नंतरला. चला
फटकाने मारलास तरी चालेल, आपल्याकडे तो आहे ना लिंबूचा.
हां चालेल, तो घेऊ डायरेक्ट मग चालेल ना.
हम्म.
पण तेवढे बसणार नाही ते एकदम.
हो मग
हा हा मोठा लसूण आहे ना आपला, बारीकवाला लसूण.
दोन दोन घे ना, दोन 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 घे, दोन दोन घेतलंस तरी चालेल.
हा बारीकवाला बसते पटकन. आता अंशू पण खायला लागला, पहिला अंशू खात नव्हता बघा मस्त.
हम्म.
आता अंशू पण खाते, कारण की चांगला वाटते खायला लसूण मच्छीमध्ये.
हो
तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असा लसूण टाकून. चला तुम्हाला दाखवते नंतरला. हे बघा आमचं जुगाड काय. आम्ही ठेचा पहिला ठेचायचो मी, ठेचा नाही, आता कोणी दाखवली आयडिया, तर आता याच्यामध्येच करते मी बघा.
ठेचाची गरज नाही, दाबा एकदा दाबायचा फक्त बस.
आवाज आला. हां आपला असंच पाहिजे ठेचलं जरासं ओपन थोडंसं झाला पाहिजे बस, हा बाकीचा काही नाही बघा.
ओके. हम्म. म्हणजे फुटत नाही.
हां फुटत नाही जास्त. हां
अरे वा, शिकलीस रे तू. मुलगी शिकली, प्रगती झाली. हा निघा. <laughs>
लसूण उडायला लागला. चला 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 सुरमईला जरा आपण जरा फिरूया. चला लसूण राहू दे, पहिला सुरमईला जरा जागा चेंज करूया त्याची थोडीशी.
ओके. आलटी पलटी.
आलटी पालटी नाही, फक्त जरा सरकवते थोडासा, म्हणजे बघूया थोडासा जरा. हां थोडासा जास्त नाही बघा असा, कारण की यांना पण जरा ऑइल भेटला पाहिजे आणि तेल.
सुरमईला लोड आहे तर तिने कशा जाड्या जाड्या ठेवल्या.
हां एकदम जाड बघ घेतलेत, खूप जाड आहेत. हे बघा आपल्याला असा मस्त लसूण ना मसाला लावून घ्यायचे आहेत, मस्त भारी लागते ना हो. कसं लागतं सांगा, टेस्टी.
टेस्टी गार्लिक.
गार्लिक तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एक नंबर लागते, पण हा जरा जास्तच मोठा आहे. तर आता कसा ॲड करूया, बाजूला करू का सध्या, कारण की ना आपल्याला पलटी करायला भेटणार नाही तो चांगला मच्छी परत.
हम्म, साईड साईड सुरमई अखियो.
बघा आम्ही आज रवा वगैरे काय नाही वापरला, डायरेक्टली मस्त मसाला तवा फ्राय केला, फक्त तवा फ्राय, रवा फ्राय नाही आज.
हम्म. सुरमई सुरमई सुरमई.
हे बघा कशी वाटते सुरमई फ्राय. बघा आता आपले बोंबील थोडा होतील, पण आपल्याला सुका करायचा आहे ना हो, सुका का रस्सा पाहिजे तुम्हाला?
हम्म. रस्सा,
रस्सा पाहिजे, मग जरा थांबायला लागेल ना, घट्ट पाहिजे, थांबायला लागेल थोडा.
थोडा घट्ट रस्सा.
तर आपण गॅसचा फ्लेम लो करूया, एकदम स्लो ठेवूया, म्हणजे होईल तो हळूहळू.
हम्म.
आणि आता हे बघूया मच्छी.
अच्छी.
चला मंडळी इकडे बघा आता आपल्याला सुरमई फ्राय झालेले आहे. मी काय केलं माहिती आहे का, ओ जरा बाहेर गेले तर मी आता इथे ना साईडला करून घेतले असं तुकड्या या, आणि ह्यांना घेतला मध्ये, कारण की हे पण चांगले शिजले पाहिजे लसूण. आता आपलं लसूण पण छान झालं बघा मस्त, तुकडे तर आपले झालेलेच आहे.
हो, बोंबील अंडा बघ आपला मस्त.
हे बघा तुकडे तर झालेले आहे आता मस्त. लसणावर पण आपण कोथिंबीर टाकूया गार्निशला. हे बघा मस्त, आणि कशी दिसते बघा डिश.
हम्म.
आणि तिकडे ती पण झाली आपली, तर याला पण आता गार्निशला आपण कोथिंबीर टाकूया. आणि गॅस बंद करायची का अजून पाहिजे ग्रेव्ही घट्ट थोडी लागेल ना, रस्सा लागेल ना.
नाही बस झालं ना, मग लागेल थोडा.
हाय बघा असं मस्त झालेलं आहे रस्सा बघा, मस्त वाटते पाणी सुटला.
बस बस, मस्त मस्त. पाणी सुटला रे तोंडाला.
असा अंडा टाकला बघा मस्त मी बघा अंडा टाकलेला आहे मस्त अंडा.
हम्म. बोंबील अंडा
तर आंबा पण आला वरती. तर आपण गॅस बंद करूया आणि तुम्हाला मी गॅस बंद करून तडी दाखवते.
तड्याला दाखवतो ना.
सुरमई पण फ्राय झाले. आता ताव मारूया आपण.
तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली सुरमई फ्राय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपले लसूण म्हणजेच गार्लिक फ्राय कसा वाटला हा गार्लिक फ्राय? इकडे बघा लसूण फ्राय मस्त आगरी पद्धतीतला आणि मस्त छान शिजलेला आहे. सो तुम्हाला फ्राय रेसिपी कशी वाटली का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडे आपला आहे तो मस्त बोंबीलचा रस्सा, तो सुद्धा तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करा. हे बघा मस्त अंडा आणि बोंबील, कमेंट तर झालीच पाहिजे.
अंडा बोंबील.
अंडा बोंबील कोणाकोणाला आवडते तर कमेंट करा. तर चला आता आपण मस्त जेवण घेऊया गरमागरम. गॅस बंद करून घेतली आपली सुरमई फ्राय आणि रस्सा पण झालाय. तर चला आता काय, आता हा ब्लॉग आता जेवणच घ्यायचा आहे मला मस्त. तर तुम्हाला कसा वाटला दोन्ही रेसिपी रेसिपी ही तर तुम्हाला माहितीच आहे, ही रेसिपी होती बोंबीलची. तर कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा अजून कमेंट तुमच्या येत नाही, लवकर लवकर कमेंट करा आपल्या मच्छी कशी वाटतात ते, आणि कोण कोण ब्लॉगची वाट बघते ते पण कमेंट करा. तर चला आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care and bye bye and good night. बोंबीलचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मंडळी नक्कीच कमेंट करा. चला.